तर आता आलेलो सोनोग्राफी काढायला आणि मी जरा बाहेर गेलेलो. सोनालीने सोनोग्राफी काढून घेतली आणि आता जाऊया फॅमिली डॉक्टरकडे.
का आला? हा, दोन झाल्या, दोन झाल्या ना. तर आता जाऊया आपण डॉक्टरला दाखवूया काय रिपोर्ट आलाय तो. परी चल, पडशील. तर पाठी बघताय ना, तो चिरंजीव हॉस्पिटल आहे, खास लहान पोरांसाठी स्पेशलिस्ट आहे. आणि सोनाली गेली रिपोर्ट दाखवायला वरती आणि मी आणि परी थांबलो इथे. आणि मेन म्हणजे गावावरनं आल्यापासून ना परीचं काय ना काय आहेत, म्हणजे आजारी पडते, कधी सर्दी होते, कधी ताप येतोय, अं, उलट्या वगैरे तिच्या कंटिन्यू चालू आहेत. तर अजून पण ती बरी नाही. म्हणून बोललो काय दाखवलं त्यांना चिरंजीव हॉस्पिटल. त्यांनी रिपोर्ट काढायला सांगितले, ते काढले आणि आता बघू ती वरती गेली रिपोर्ट करायला, काय सांगताय ते, आणि आल्यावर तिला विचारूया. बा नाही बोल. हा.
हां, बी एच ओ आर.
हो आहे.
इथे शंभर ना? ठीक आहे.
लागते ना? हा, झालं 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 झालं.
झालं झालं.
हलू हलू नको, हलवलं तर दुखेल बाळा. बस बस.
तर मंडळी आता आलोय आपण शिवनेरी हॉस्पिटलमध्ये आणि आता परीचं ॲडमिशन करूया.
कुठे पूजाला दाखव इथे. कोणी काय केलं बाबा हे?
पप्पा.
मी मी नाही काय केलं तुला. काय ग, मी नाही काय केलं तुला. टाकल्या हा? म्हणजे
काय देऊ?
मांडे.
पाणी.
मांडे.
पाणी दे ग बाबा.
मम्मी मांडे दे.
काय बोलते काय माहिती तुझी भाषा काय समजत नाही. हा बा.
हा, एवढं सगळं घरच आणलं होते. गॅस बी आणूया का आपण आता?
हे कोणी केलं? परी, हे कोणी केलं? हा, तू कोणी केला?
हा.
काय नाहीये.
तुला काही नाही करत आहे.
मम्मीलाच देऊया आता.
काय आलं? हा? भूल झालो? भूल झालं, हे काय?
तिचं पण चेहऱ्याचं हे करा.
का आणलं?
हे हा एवढा मोठा आहे, वाटत नव्हतं तिथे.
परी आवडलं? हा
आई, मस्त आहे ना?
काय रे बाबा,
बघत का नाही तो?
खरोखर वाटतो ना आता? परी खरोखरच वाटतोय ना?
कोणी आणलं? मामाने आणलं? केस पडणार नाही ना रे? ए, आपण वाकडा आहे ताई.
नाही नाही, थोडा हात बीत नीट कर, जरा थकलाय.
त्याला गाडीवर आणलं.
उपाशी होता बिचारा.
होय, हा.
ताकद नाही का मसाले लाव. पिले येस, त्याला मिठी मार. घे घे घे, त्याला घे. वा, त्याच्यापेक्षा तो मोठा वाटत.
तुझ्यापेक्षा मोठा आहे.
ते ताट नाही राहत ललित.
बसणार तो, जरा थांब.
अरे असं राव.
आता थोडी घेतली.
त्याला झोप आली.
थर्टी फर्स्ट आताच करतात तो.
घेतली त्यांनी घेतली.
त्या हातात आणि नीट केलं ना.
ओलो आगो तो, ओलो आम्हाला तो.
हा, ओला थोडस हे ओला.
परी आवा आवा.
बघ, आवडला? छान आहे काय ग?
तर मंडळी परीला ॲडमिट केलं आहे, पण का केलं ते तुम्हाला सांगतो. आणि ती खायची नाही व्यवस्थित, आणि खाल्लं ना तरी उलट्या व्हायच्या. जरी म्हणजे सकाळी जे खाल्लेलं असतं ते परत संध्याकाळी निघा बाहेर यायचं, पण डायजेस्ट व्हायचं नाही. तर ती खूप बारीक झालेली आणि वीक झालेली, आणि तिला सर्दी ता कंटिन्यू चालू होता. म्हणजे ताप जायचा पण सर्दी पाच सहा दिवसांनी परत यायची, जायची व्हायची, असं तिचं चालू होतं. त्याच्यानंतर आम्ही फॅमिली डॉक्टरकडे तिचे लहा उपचार चालू होते, त्यातनं पण तिला बरं वाटत नव्हतं. थोड्या दिवसांनी परत ती परत डाऊन व्हायची. मग तिने जे सांगितलं होत्या टेस्ट ते पण करून बघितलं. मग मी आणि सोनाली असंच बसलेलो, तर सोनाली बोलली चल आपण सोनोग्राफी काढूया. तर ठीक आहे बोललो, चल जाऊया. सोनोग्राफी काढल्यानंतर फॅमिली डॉक्टरला दाखवलं. आमचं जे अजूनही फॅमिली डॉक्टर ते ते बोलले आता जे आता ॲडमिट करा. बोललो ठीक आहे, पण काय झालं आहे? तर ते बोलले असं काही नाही, तुम्ही करून घ्या ॲडमिट. मग फटाफट आम्ही तयारी केली, ॲडमिट केलं तिला, आणि खूप <laughs> आता बरी आहे ती पहिल्यापेक्षा. नाही तर म्हणजे वेगळीच वाटायची परी, अशी काय म्हणजे जाणवायचीच नाही कोण आहे असं वाटायचं मला. आणि त्याच्यानंतर मग भाऊ पण होता, म्हणजे अनिकेत, त्याला पण गावी जायचं होतं, पण तो पण थांबला परीसाठी. <laughs> त्याच्यानंतर मग आता म्हणजे जसं ते सगळ्यांना कळतंय की परी ॲडमिट आहे, मग सगळ्यांचे फोन येतात, कोणी सगळे भेटायला पण येत आहेत, कंटिन्यू चालूच आहे. तर म्हणजे लवकर बरी होऊ दे आणि लवकर घरी येऊ दे. तर हा व्हिडिओ इथं संपवतो.